अर्ज किया तो सेलिब्रेट महाशिवरात्री. दिल सच्चा, कर्म अच्छा, बाकी सब महादेव की इच्छा. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण खूप दिवसांनी कुठे जाणार आहो माहिती आहे का तुम्हाला? lasanpur येथे हरिओम बाबा गौशाला आश्रम. आता तुम्हाला विचार पडला असेल की कशासाठी, तर परमपूज्य हरिओम बाबा दर्शन आणि प्रसाद हेतू अनेक भाविक मंडळी या ठिकाणी महाशिवरात्रीला येत असतात. तर या ठिकाणी आम्ही सुद्धा गेलो होतो आणि ही आहे आमची मैत्रीची महफिल. तर मित्रांनो, आमचं नातं हे मित्रांचं नातं आहे. त्यामुळे आम्ही अनेकदा ऐकलं होतं की जिथे मन हलकं करता येत असतं तिथे हलकं करून टाकावं, कारण त्या नात्या एवढं सुंदर नातं कुठलंच नसते. त्यामुळे आम्ही इथे मनसोक्तपणे एकत्रित येऊन संपूर्ण गोष्टी बोललो. तर मित्रांनो, हे आहे लसनपूरचं मंदिर. मी अनेकदा ऐकलं होतं की आयुष्यात प्रत्येक ठिकाणी पैसा कामी पडत नसतो, तर कधीकधी माणसाचा आधारही कामी पडत असतो आणि देवाची कृपाही कामी पडत असते. तर या ठिकाणी मित्रांनो अनेक भाविक मंडळी दर्शनासाठी आले होते आणि दर्शन घेत होते. त्यामुळे आम्ही सुद्धा इथे दर्शन घेतलं आणि लगेच दर्शन घेऊन आम्ही बाहेर पडलो. तर आम्ही इथे वाट पाहत होतो सेल्फी पॉईंट म्हणजे सेल्फी काढण्यासाठी. तर इथे सेल्फी काढणं मुलींचं चालू होतं, त्यामुळे आम्ही तिथे 5 मिनिट थांबलो. त्यानंतर सेल्फी काढली आणि बाहेर आलो. त्यानंतर आम्ही थोडा एन्जॉयमेंट केला आणि हास्य मजाक झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे आहे संपूर्ण गायींना चारण्याचं ठिकाण आणि हे समोरचं आहे आपलं ते म्हणजे समाधीस्थळ. या ठिकाणी आतमध्ये जर गेलं आणि बघितलं तर आपल्याला एक समाधी दिसत असते, ते तुम्हाला अशा प्रकारची निदर्शनास येणार आहे. तर मित्रांनो, समाधीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही या ठिकाणावरून बाहेर निघालो आणि हे आहे भक्त निवास. या ठिकाणी अनेक भक्त निवासस्थान करीत असतात. त्यानंतर मित्रांनो समोरच हे आहे गार्डन. या ठिकाणी लहान लहान मुलं खेळत असतात. आणि त्यानंतर आम्ही सरळ निघालो आमच्या घराकडे, कारण आम्हाला वेळ झाला होता तो म्हणजे घरीच जाण्यासाठीचा. तर मित्रांनो, अशा प्रकारे महाशिवरात्री आम्ही lasanpur येथे सेलिब्रेट केली. तर तुम्ही कुठे केली हे तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगू शकता. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढेच. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद.